हॅलो, हाय, नमस्कार. मी सारिका. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे. आहे चौथ्या गुरुवारचा video. म्हणजे video येण्यास थोडासा लेट झाला आहे. तर असं मस्तपैकी मी पहाटे उठूनच मनाला प्रसन्न होईल असा म्हणजे पूजा करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी ही चौथी गुरुवार पूजा केलेली आहे. याच पद्धतीने चारही गुरुवार देखील मी पहाटे उठूनच मी ही पूजा मांडून घेतलेली आहे. ही पूजा मी घरात सुख, शांती, ऐश्वर लाभू दे यासाठी मी केलेली आहे. नंतर दाराची देखील उंबरठा पूजन करून घेतलेले आहे. हळदीचा लेपन ला लावून मस्तपैकी असं पहाटेच मी तुळशीचा वगैरे पूजा करून घेतलेला आहे. तुळशीसमोर देखील मी पणतीचा दिवा लावलेली आहे. अगदी खूप मन प्रसन्न होतं. जरी थंडी असलं तरी देखील मनाला प्रसन्न होईल असं मी पूजा करून घेतलेली आहे पहाटेच. नंतर मुलं वगैरे झोपलेले अजून, म्हणून मी डाळीला घेतलेले. लास्ट गुरुवार असल्यामुळे मी ही आज पुरणपोळी बनवणार होते. तर एकीकडे डाळ शिजून घेतलेली आहे सकाळीच. तर इकडे कर्नाटकामध्ये खूप थंडी असल्यामुळे मुलं लवकर उठण्यासाठी मनाईच करतात. तर तोपर्यंत माझे हे तीन डबे बनवून रेडी झालेले, कारण माझं सकाळचा दिवस तीन डब्यापासूनच सुरुवात होतो. तीन डबे झाले अर्धं काम झाल्यासारखं वाटतो माझं. तर उपवास होतं म्हणजे एकीकडे चहा शिजवायला ठेवले आणि एकीकडे उपीट बनवले. मस्तपैकी गरमागरम उपीट बनवले. तोपर्यंत त्यांचं वगैरे होऊन रेडी हो झालेले ते रेडी. हे साहेबांना तर रेडी करण्यासाठी एक माणूसच लागतो. शूजपासून ते ड्रेस घालण्यापर्यंत ह्यांना सगळं आम्हीच करावं लागतं. तर नंतर मी दुपारनंतर पो पुरण वाटून पोळी बनवायला घेतले. तोपर्यंत सुमेध आलेला. सुमेध घरी आल्यानंतर तोच video बनवत आहे. तर मस्तपैकी असे पुरणपोळी बनवून घेतलेली आहे. तर इकडे किचन ओटा क छोटा असल्यामुळे मी गॅस शेगडी खाली घेऊनच असं पोळी बनवत असते. कधी देखील सणावाराला देखील मी तसंच करत असते, कारण जागा अपुरे असल्यामुळे मला खालीच कम्फर्टेबल होतं, म्हणून मी चूल खाली घेऊनच कर पोळ्या करत असते. तर मस्तपैकी असे पोळ्या बनवून रेडी झालेले. तर संध्याकाळी मुलं वगैरे आलेले, तर मुलांना सांगितले ती छोटीला बोलून आण, तिला ओटी भरून घ्यायचं आहे म्हणलं. तर ते शाळेला आल्यानंतरच ते बोलून आणून आणलेले. नंतर दोन तीन कुमारिका आणि एक सवाशीण असे मी ओटी भरलेले. कारण इकडे कर्नाटकामध्ये कसं असतं ना, मार्गशीर्ष महिना असं पूजा कुणी करत नाही आहे. तर ही पूजा कशाची आहे, काय आहे असे सगळे विचारतात. तर तरी देखील मी जितकं शक्य होईल तितक्या लोकांना मी बोलून बोलवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी आरती वगैरे करून त्यांचं ओटी भरलेलं आहे. तर ॲक्च्युली असं होतं माझं प्लॅनिंग की मला पाच मुलींना ओटी भरायचं होतं, कारण इथे पाच मुली मला काय भेटलेले नाही आहेत. म्हणजे आजूबाजूला जितके मुली होते ति तेवढ्या लोकांना मीच बोलवले. तर तीनच मुली आलेले असो, तर तिघांनी होते म्हणून मी एक सवासीन बाई असे बसून चार जणांना मी आरती आणि ओटी भरून त्यांना जेवण घातलेले. खूप छान वाटलं.
तर असं म्हणतात, छोटे मुली लक्ष्मीचं रूप असतात असं म्हणतात. तर मला सर्वे असंच म्हणायचे की तुला एक लक्ष्मी असले तर खूप छान होईल. तर लक्ष्मी तर नाही, दोन नारायण आहेत, जे ते लक्ष्मी आलेल तेच आमच्या घरचे लक्ष्मी असं मी त्यांना बोलत होते. तर खरंच सगळ्यांच्या घरात एक मुलगी देवाने नक्कीच द्यायला पाहिजे होतं. आमच्या तर नशिबी मुली नाही आहेत, तर आमचे दोन नारायण आहेत, जे ते लक्ष्मी आणेल तेच आमचे लक्ष्मी. लक्ष्मी मुलगी हे प्रेमाचं सागर आहे असं म्हणतात. खरंच मुलींना बघितलं तर मला देखील खूप मन प्रसन्न होतं आणि मुलींना देखील तितकंच आमचे आहो देखील तेवढंच प्रेम करतात आणि मला पण तेवढंच आनंद होतो मुली घरी आल्यानंतर. तर स्वरूप आणि सुमेध तर ह्या मुली म्हणजे जी छोटी आहे त्याच्याबरोबर तर जे पाच नंतर शाळा सुटलेली तेव्हापासून तिला घरी बोलून आणलेले की आमच्या घरी तुला जेवण करून जायचं आहे आज म्हणून. खूप तिला सोडतच नव्हते घरी, खूप त्रास द्यायचे, इथंच बस इथंच बस म्हणून. नंतर चार जणांना असं ओटी भरून नंतर चारच होतात म्हणून नंतर मी देखील ओटी भरून घेतलेले. असे टोटल पाच जणांना मी असं ओटी भरून झाल्यासारखं मी असं ओटी भरले. नंतर जेवण वगैरे दिले, पुरण पुरणाचेच जेवण होतं, फक्त मी पापड्यानी भजी तळलेले तेवढंच केलेले सिंपल. तर अजून काही पनीरची वगैरे भाजी करायचं होतं ॲक्च्युली, तर काही गडबडीमुळे मला जमलंच नाही, त्याचं देखील काही video वगैरे करायचं झालं नाही आहे. तर हे माझं स्वरूपने video काढलेला आहे, अगदी ब्ल्यूर आणि अस्पष्ट काढलेला आहे, कारण मी ह्याच्यात दिसलेच नाही आहे, अर्धच माझं तो video काढलेला आहे. असं बसून video काढत होता त्याने. तो video काढण्यासाठी देखील खूप कंटाळा करून घेत होता, मम्मी बास का मम्मी बास का म्हणत होता. तर फायनली अशा पद्धतीने मी ओटी भरून सगळ्यांचं आशीर्वाद घेतलेली. तर अशा पद्धतीने तिकडे कर्नाटकामध्ये माझी चौथी गुरुवारची पूजा आणि उद्यापन अशा प्रकारे मी केलेली आहे, अगदी साध्या पद्धतीने करून घेतलेले आहे. तुम्ही तुम्ही देखील हे उद्यापन करत असेल तर तुमच्या देखील घरात आनंद, सौख्य आणि ऐश्वर लाभू दे हीच स्वामींची चरणी प्रार्थना आहे. अशा पद्धतीने सगळ्यांचं मी ओटी भरल्यानंतर त्यांना जेवण वगैरे घातले. जेवण घातल्यानंतर मी देखील घरची वगैरे पूजा करून घेतले. घरची आरती झाल्यानंतर मी देखील जेवण बनवून अशा पद्धतीने उद्यापन केलेले आहे. कसा वाटला आजचा हा video नक्की सांगा. भेटू नव्या video बरोबर, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.